नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आपल्याला नगरची राऊंड ट्रिप आणि मी चाललोय आता कस्टमरला पिकअप. कस्टमरला नाही, आधी CNG भरायचं आहे आणि मग जायचे कस्टमरला पिकअप करायला. 9 वाजता पिकअप आहे. विषय काय होतोय, मला ते अलार्मचा प्रॉब्लेम जरा जास्तच आहे. म्हणजे विषय काय आहे की बुवा मी 4 वाजता अलार्म लावून ठेवले होते मस्तपैकी, 3-4 लावले होते चांगले, पण रूम पार्टनर म्हणला की तुझा अलार्म वाजला पण तू उठलाच नाही. तर मला काय होतंय काय कळा नाही, रूम पार्टनरने नाही उठवलं. उठतो म्हणला, मी उठवण्याचा प्रयत्न केला पण तो उठलाच नाही. आणि शेवट मग मी 6:30 वाजता बाकीचे सगळे गडी जागे झाले, मग मी जागा झालो. तर मग मला आठवलं की मला ट्रिप आहे, आता गाडीत CNG नाही. मग रूम पार्टनरला म्हणलं मला आंघोळ करू दे, त्यांनी पण आंघोळ करून दिली मस्तपैकी. आता जातो CNG भरायला. पण आता म्हणजे लय मोठा विषय, मला 4 वाजता उठून कपडे धुवायचे होते आणि मग ट्रिपवर जायचं होतं. पण आता काय आहे, असं कशामुळे होत आहे? तुम्हाला पण जर असा प्रॉब्लेम असेल, अलार्म वाजल्यावर जागच येत नाही, तर मला सांगा बरं तुम्ही काय सोल्युशन करताय. मला तर काय समजा नाही, का तर हे पहिल्या वेळेस नाही झालं, भरपूर वेळेस माझ्या अशा ट्रिपा हुकल्यात. पण आता काय कस्टमरकडून ॲडव्हान्स घेतलेले आहेत आणि परत वेळेत पिकअपला नाही गेलं तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो. गाडीमध्ये CNG बिलकुल नाही आणि चाललोय आता वारजेमध्ये जाऊन CNG भरतो. लवळीमधून आपल्याला पिकअप आहे. तर <laughs> बरं तरी वेळ राखून मी निघालोय. म्हणजे कसं आहे की बा इतकं लेट होऊन सुद्धा मला कपडे धुवायचं नियोजन होतं तसं म्हणाय लवकर उठून, पण कपडे धुवायचे कॅन्सल केले आणि डायरेक्टच ट्रिपवरती निघालो. आणि नशीब रूम पार्टनरनी मला आंघोळ करून दिली, त्याच्यामुळे वेळेत पोहोचन, काही अडचण नाही. पण असं लेट झाल्यावर लय मोठी गोष्ट आहे राव. आतापर्यंत जेवढे पण प्रायव्हेट पिकअप केलेत ना, कधीच कोणत्या कस्टमरच्या पिकअपला लेट केलं नाही. आणि आज झालं असतं समजा ह्या चुकीमुळे, पण आज पण वेळ राखून मी असं प्रायव्हेट पिकअप असं ना त्याच्या 2-2.5 तास अगोदरच सावध राहतो, त्याच्या 2-3 अडीच तासच म्हणजे जागा राहतो, म्हणजे एक सावध राहतो. काही पण होऊ शकतं, पंक्चर होऊ शकतं, काही पण, म्हणजे त्याच्यातून आपल्याला सावरता आलं पाहिजे. अशा हिशोबाने आपण उरकायचं. पिकअपला 1 तास अगोदरच रेडी राहायचं, असं माझं हिशोब असतो प्रायव्हेट पिकअपला. का तर आपलं पिकअपच लेट झालं ना तर ती ट्रिप आपली सगळी खराब जाणार, हे तेवढंच खरं असतं. प्रमाणे आपल्याला लेट होत आहे, त्याच्यात CNGचा प्रॉब्लेम येणार नाही असं कधी झालंच नाही. वारजेमध्ये आलो CNG भरायला आणि वारजेचा मोठा पंप तो MNGLचा तो बंद होता, तर त्याच्यात शेजारचा आता भारत पेट्रोलियमचा पंप चालू आहे, पण तिथं बरीच लांब लाईन आहे. पण आता काय ऑप्शन नाही, मला वाटतं तरी अर्धा तास जाईनच. पण आपल्याला पिकअप 9 वाजता आहे, म्हणजे केळी वगैरे आणून ठेवलेत, नाश्ता करायचं काही टेन्शन नाही, त्याच्यामुळे वेळेत पिकअप होईन असं वाटतंय. त्याच्यामुळे CNG भरून घेतो, का तर CNG काहीच नाही. इथून दुसऱ्या पंपावर जर जायचं म्हटलं तर तिथं किती वेळ लागतो आणि किती नाही, त्याच्यापेक्षा इथंच थांबतो, वेळेत होईन सगळं. आता CNG तर भरलंय, आता जातो कस्टमरच्या पिकअप लोकेशनवर. मॅपला दाखवतोय 7:50, तसं म्हणा 8:30-9ला निघायचं असं कस्टमर म्हटले होते. बघू आता काय होते, वेळेत पोहोचतोय.
हो का, हा वारजेचा पंप बंद आहे. आता 10-15 मिनटं झालं कस्टमरच्या लोकेशनवर येऊन थांबलो. कस्टमरला फोन तर केलेला आहे, कस्टमर म्हटले येतो 10-15 मिनिटात. आणि तेवढ्यात मी मोबाईल बघत होतो तर भारत टॅक्सी म्हणून ॲप आलं आहे नवीन नवीन. आणि ते लोकांचं असं म्हणणं आहे की बुवा ओला उबेरला टक्कर देऊ शकतं, पण मला पर्सनली असं वाटतं बरं का, बाकीच्यांना काय वाटतं मला माहीत नाही, पण मला असं वाटतं की ओलाचं नाही काय, पण उबर ह्या कंपनीला टक्कर देणं हे एवढं सोपं नाही. का तर उबर लय मार्केटमध्ये खेळलेलं आहे आणि उबरला कसं उबरनी कस्टमर जोडून ठेवलेले आहेत. म्हणजे काही कस्टमर असे आहेत की जे दुसरीकडे ओलाला किती कमी दाखवू द्या किंवा रॅपिडो किती स्वस्त फुकाट दिलं तरी उबरनेच ते जाणार, अशी लोकांची म्हणजे एक विश्वास आहे उबर कंपनीवर त्यांचा. का तर ते इंटरनॅशनल मार्केटला खेळतात आणि बिल वगैरे त्यांचं एकदम प्रॉपर काम असतं, असा हिशोब आहे. आणि शेवटी भाड्याचा पण एक विषय असतो ना की बा आत्ता सध्या मार्केटमध्ये रॅपिडो आणि ओलापेक्षा उबेर मार्केटमध्ये बरोबर कस्टमरला परवडेल तोच रेट देते. आणि समजा जरी भारत टॅक्सी आलं 25 रुपये किलोमीटर ते देते, तर कस्टमर पण त्याच्याकडे जायला पाहिजे ना. इथं उबर जर 10 आणि 12 रुपयांनी जर पळवत असेल, 10 हजारांनी 10 आणि 12 रुपयांनी गाडी अवेलेबल करून देत असेल आणि तिकडं भारत टॅक्सीला 25 रुपये किलोमीटरने जर गाडी मिळत असेल, तर कस्टमरसुद्धा का त्या भारत टॅक्सीकडे जाईन, ही जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि असं कधीच होणार नाही की आपण गाडी चालवायच्या बंद केल्या मग उबरला गाड्या कमी पडत्यात असं. म्हणजे पाचही बोटं सारखी नसतात. कसं असतं, समजा आपण ड्रायव्हर लोकांनी संप करून काही करून भारत टॅक्सीकडे लोकांना वळवण्याचा प्रयत्न केला तर तेवढ्यापुरतं उबर कसं ज्या दिवशी संप आहे त्या दिवशी सर्च प्राईज लावितं. ती टेक्निक उबर राईट म्हणजे मार्केटमध्ये खेळलेली कंपनीला सगळं माहीत असतं कुठल्या जागी काय उपाय करायचा. त्याच्यामुळे ओला उबरपेक्षा जास्त रेट देऊन सुद्धा जास्त मार्केट कॅप्चर करू शकत नाही ओला. का तर ओलाने रेट वाढवले की उबर कमी करतं, राईट कस्टमर उबरकडे खेचतात, ओलाला ट्रिपच येत नाही आणि उबरला मोकार ट्रिप येतात. हे तुम्हाला काय सांगायची गरज नाही उबर कशी खेळी करतं. आता वाजलेत 8:20 आणि आता निघालो होतो आम्ही नगरकडे. मस्तपैकी पिकअप केलेला आहे कस्टमरला. आता वाजलेत 12 आणि इथं आलोच नगरमध्ये जेवायला. मस्तपैकी जेवण करतो आणि मग बघू काय नियोजन होते. मस्तपैकी जेवण करून तर आलोय, तर निवांत गाडीमध्ये सीट लावून बसलोय. कस्टमरला एक जण भेटायला येणार आहेत, ते काय अजून आलं नाही. अजून 2-3 तास लागत नाही असं वाटतंय मला. मग काय माहिती. आता मी मस्तपैकी झाडाखाली गाडी लावून निवांत बसलोय, झोपलोय. तर बघू आता काय होतंय, कधी निघतोय.
आता वाजलेत 5 आणि आम्ही नागर निघालो नेवाश्या फाट्यावर. सरांचं एक काम आहे, तर आता नेवाश्या फाट्यावर चाललो होतो आणि नशिबाने नगरच्या पुढं गेले की लगेच CNG भेटला. म्या जोशमध्ये CNG भरलाच नव्हता, का तर CNG शिल्लक होता आणि मला वाटलं नगरमधूनच लगेच रिटर्न फिरायचे, त्याच्यामुळं शिरूरपर्यंत गाडी आरामात गेली असती. म्हटलं जाता जाता परत शिरूरमध्येच भरू, का तर शिरूरमध्ये CNG pump मोकळं सापडते. पण अचानक नेवाश्या फाट्यावर जायचं नियोजन ठरलं आणि नशिबाने पुढचा नगरच्या पुढचा CNG pump मोकळा सापडला. म्हणलं एकदम देव पावला, चांगली गोष्ट झाली.
आणि खूप मदत करतात आणि खूप हेल्पफुल आहे.
ओके ओके, धन्यवाद.
तर नक्की त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा.
Okay okay okay, धन्यवाद.
thank you,
आता वाजलेत 8:30 आणि कस्टमरचं अजून काम झालेलं नाही. तर आता काय माहिती होईन वाटतंय आता अजून अर्ध्या तासात तर निघायचंय. मला वाटलं आतापर्यंत पुण्यात रिटर्न जाऊ, पण आमच्या जे नशिबात म्हणजे जे या गोष्टीला मी टाळतोय, नाईट ड्रायव्हिंग अवॉइड करतोय आणि तेच गोष्ट सतत सतत घडून येते. त्याच्यामुळे मी मुंबईच्या ट्रिपा घेत नाही, का तर नाईट ड्रायव्हिंग करावं लागेल. आणि आता नेवासा फाट्यावरून आता समजा 9 9:30 वाजायच्या आसपास निघायचं आहे आणि मग पुण्यात कवा 1-2 वाजता पोहोचन, ती वेगळीच गोष्ट. पण ज्या गोष्टीला मी टाळतोय तीच गोष्ट फिरून फिरून माझ्याकडेच येते. की खराब रोडची कंडिशन पाहता मला या गव्हर्नमेंटला शिवे देण्याची इच्छा होती, पण आता काय करतो मित्रांनो, मी कितीतरी वेळा इंस्टाग्रामला त्याला क्लिपा पाहिल्यात की ह्या रोडचं काम होणार आहे, पार एक्सप्रेस वे होणार आहे, पण कुठंच काय होत नाही. आणि याच्यामध्ये भरडला जातोय तो म्हणजे सर्वसामान्य माणूस, माझ्यासारखा. म्हणजे आता रात्रीच्या टायमिंगला अचानकच खड्डे येतात, इतका खराब रोड मला वाटतंय सगळ्या म्हणजे पश्चिम पश्चिम काय पूर्व महाराष्ट्राला हा रोड हे जोडतो पुण्याला, हा पुणे संभाजीनगर हायवे. आणि त्या रोडची अशी कंडिशन एकदम खराब, 20च्या वरच गाडीची स्पीड जाई नाही. म्हणजे आता काय सांगावा आता, म्हणजे काय म्हणतो हे ड्रायव्हर बंधूंना राईट समजत असेल, इतकी वाईट कंडिशन आहे या रोडची, तरी बी इथल्या नेत्यांना काय बिलकुल लाज वाटत नाही की बुवा अख्खा महाराष्ट्र या रोडवरून प्रवास करतोय, निदान लोक मरावत नाही इतका तरी चांगला रोड बनवा. म्हणजे 20च्या अक्षरशः काही काही खड्डे तर असे आहेत 5च्या 10च्या वा सेकंड गिअरला सुद्धा गाडी चालत नाही, इतकी वाईट परिस्थिती या रोडची. आणि म्हणजे काय बुवा आता काय इथलं प्रशासन आणि काय म्हणायचंय. ठीक आहे जाऊ द्या, आता निघलो तर 10 वाजले तिथं नगरच्या जवळजवळ आलो तर बघू आता किती 12 1 2 वाजेपर्यंत पोहोचू पुण्यात. ती आता वाजले तर 12:30 आणि मस्तपैकी पोहोचलो तर आम्ही लोकेशनवरती, म्हणजे इथं कोथरूडमध्ये. आता सरांना ड्रॉप करायचं आहे, इथंच ट्रिप आम्ही एंड करतोय. तर सर कसा वाटला प्रवास, जरा अनुभव सांगा.
एकदम व्यवस्थित वाटला प्रवास आणि जशा प्रकारे ह्या दादांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही आभारी आहोत त्यांचे. आणि इथून पुढं आम्ही त्यांनी हा जो व्हिडिओ शूट करताय तर त्याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला कधी वाटलं काही गोष्टी की ह्यांना बुक करावं यांची गाडी, तर एकदम व्यवस्थित सर्व्हिस आहे यांची आणि सगळ्या गोष्टी हे व्यवस्थित हँडल करतात. एवढंच मी हे करतो आणि आपल्या चॅनलला नक्कीच लाईक सबस्क्राईब करा.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कमेंट करा. आणि माझ्याकडून दादांना छोटंसं एक गिफ्ट बालाजीचं.
Okay okay
<laughs>
okay. मित्रांनो, जस्ट आता मी ड्रॉप केला आणि कस्टमर बी एकदम हॅपी होते. आणि बऱ्याच मित्रांसोबत असे किस्सा होऊ शकतो की त्यांनी जी बुकिंग ठरवलेली आहे ती बुकिंग लांबते. जसं आज माझं अचानक हे म्हणजे प्लॅनिंग बदललं, तर आता मी ही नगरची बुकिंग 4000मध्ये ठरवली होती. तर माझं नेहमीचे मी असं पहिल्यांदा भरपूर फसलेलो आहे की असं आपण 4000ला ठरवून घेतलं की परत कस्टमर समजा एखाद्या पाहुण्याकडे जायचं म्हणतो किंवा एखाद्या देवाला जायचं म्हणलं, अशी बुकिंग अचानक समजा भीमाशंकरला गेलं तर तिकडं अचानक कुठं बी जायचं त्यांचं नियोजन ठरतं. त्याच्यामुळं नेहमी बुकिंग देताना तिला किलोमीटरचं लॉक टाकीत जा आणि बुकिंग ही 12 तासात कंप्लीट होईल ह्याची कस्टमरकडून गॅरंटी घेत जा. म्हणजे कस्टमर म्हणला पाहिजे की बुवा सकाळच्या 7ला निघलो तर संध्याकाळच्या 8-9 वाजेपर्यंत तरी रिटर्न आलं पाहिजेत. म्हणजे कसं होतं की बुवा आपल्याला जास्त टेन्शन राहत नाही. आत्ता ह्या गोष्टी मी अगोदरच क्लिअर केल्या होत्या, त्याच्यामुळं कस्टमरला इथं बोलायला चान्स मिळाला नाही. आता ही 4000ची बुकिंग मी 6000 घेतली त्यांच्याकडून. तर म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की एकदा खड्ड्यात पडलं की त्याच्यातून शिकत जा. माझ्या मित्रांसोबत बऱ्याच असं होतं की बुवा 4000ची ट्रिप नेली आणि परत बुकिंग लांबवली तर मग ते कस्टमर किलोमीटर लावून म्हणत होते की बुवा किलोमीटर किती वाढतात. अशा वेळेस किलोमीटरला महत्त्व नसतं, महत्त्व असतं वेळेला. तुम्ही सकाळी 8ला ट्रिप सुरू करताय आणि संध्याकाळच्या 1 वाजेपर्यंत गाडीला सोडत नाहीत, म्हणजे याचा अर्थ तुमचे किलोमीटर इथं शून्य होऊ द्या तरी बी तेवढं बिल होणारच. हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. बऱ्याच लोकांना वाटत असतं की बुवा आपली गाडीची रनिंग कमी झाली म्हणून बिल कमी होणार, तसं काय नसतं. ड्रायव्हरचा वेळ पण तेवढाच इम्पॉर्टंट असतो. रेंटल बुकिंगला आपल्या तुम्हाला माहिती आहे की बुवा 10, 15, 20 किलोमीटर असलं तरी उबर आपल्याला किती पैसे देतात, त्या हिशोबानेच आपल्याला पैसे लावायचे असतात. त्याच्यामुळं नेहमी बुकिंग टाकताना मी 12 तासाची कस्टमरला विचारत असतो कधीपर्यंत रिटर्न यायचे. समजा कस्टमर म्हटला ना आपण 8 वाजता तर रिटर्न येऊ, तर कस्टमरला म्हणायचं ठीक आहे 9 वाजता तर मी वेळ देतो, पण 9 वाजल्याच्या पुढं जर टायमिंग वाढला तर माझं काय 200 रुपये तास 300 रुपये तास असेल ती ॲड होत चालतील. आणि किलोमीटरचं म्हणजे माझं ते पॅकेजेस बनवून ठेवलेले असतात, मी 200 किलोमीटरला एवढं, 300 किलोमीटरला एवढं. तर ते हे म्हणजे हे बघा आता हे ह्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. मी मला जास्त वाचायची गरजच पडत नाही, मी एकदाच कॅल्क्युलेशन करून ठेवलंय किती रुपयाला आपल्याला किती परवडतंय, त्याच्यामुळं जास्त वाचायची गरज पडत नाही. असं एकदा कॅल्क्युलेशन करून ठेवायचं आणि तेच कस्टमरला सांगत जायचं. अशाने कस्टमर नाराज होत नाहीत, नाही तर मग शेवट अशी बिल ला द्यायच्या वेळेस जरा प्रॉब्लेम होतात.
आता बऱ्याच मित्रांना समजलं नसेल किलोमीटरचं लॉक टाकायचं म्हणजे काय. समजा नगर येऊन येऊन जाऊन 120 किलोमीटर भरत आहे, तर तुम्ही 130 किलोमीटरचं कस्टमरला लॉक टाकायचं. 120च भरत आहे जाऊन येऊन, ते 120च म्हणतोय, माझं काय डोकं बधीर झालंय काय? अरे मी 120 म्हणलो, समजा 120 आणि 120 किती झाले? 12 दोन्ही 40, म्हणजे 240 जाऊन येऊन होतंय. तर कस्टमरला तुम्ही 250 किलोमीटरचं लॉक द्यायचं. 250 किलोमीटरपेक्षा जास्त जर गेली तर सांगायचं त्यांना 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये किलोमीटर एक्स्ट्रा लागन. आणि वेळ जर समजा 12 तासापेक्षा जास्त गेली तर 200 रुपये, 300 रुपये काय तुम्हाला एक्स्ट्रा लावायचे तेवढे लावू शकता. असं लॉक टाकीत जा नक्की. ते लॉक हे किलोमीटर लॉकचा तो मतलब आहे. याचा फायदा कस्टमरला बी सगळ्या गोष्टी क्लिअर राहतात की आपल्याला एवढं वाढलं एवढं चार्जेस लागणार आहे, एवढं वाढलं तर एवढं चार्जेस लागणार आहे. त्याच्यामुळं ते पण वेळेत उरकतात आणि शेवटी हॅपी ट्रिप एंड होते. आता म्हणजे त्यांचा फीडबॅक ऐकला तुम्ही, ते किती खुश होते. का तर ट्रिप मी ठरवताना तसे ठरवतो, का तर अगोदर मला भरपूर अनुभव आलेले आहेत किंवा सगळे गोष्टी चांगली होतात आणि बिल देताना मग कस्टमरला थोडा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं मग मी आता म्हणजे ठरवताना ते सगळ्या गोष्टी क्लिअर करतो. असं झालं तर काय होईल, तसं झालं तर म्हणजे होतच, बऱ्यापैकी होतच की बाबा समजा कुठं म्हणजे बऱ्यापैकी समजा पंढरपूरला जायचं ठरलं कस्टमरचं, तर मध्येच एखादा पाहुणा असतो त्यांचा, ते म्हणते आता वेळ आहे तर जाऊन येऊ त्या पाहुण्याकडून, तर ते त्यांचं ठरतं ते नियोजन. पण आपल्या गाडीचं किलोमीटर वाढतं ते त्यांच्या लक्षातच येत नाही. परत ड्रायव्हरने बिल वाढून मागितलं की मग त्यांना प्रॉब्लेम होतो. तसं व्हायला नको म्हणून ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घेत जा. तर चला ठीक आहे, असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.